नमस्कार मंडळी, स्वागत आहे शेती संवाद या पॉडकास्टमध्ये. आज आपण बोलणार आहोत माती परीक्षण, त्याच्या आधुनिक पद्धती, तपासल्या जाणाऱ्या घटकांची माहिती आणि त्याचे शेतकऱ्यांना होणारे फायदे.
नमस्कार. माती परीक्षण म्हणजे आपल्या शेतजमिनीतील पोषण तत्वांची आणि पीएच मूल्याची तपासणी. यामध्ये मुख्यतः खालील घटक तपासले जातात. नायट्रोजन म्हणजे एन, फॉस्फरस म्हणजे पी, पोटॅशियम म्हणजे के, जस्त, मॅंगनीज, बोरॉन यासारखी सूक्ष्मतत्वे, पीएच आणि सेंद्रिय कर्बाचं प्रमाण.
हे सगळं तपासल्यामुळे शेतकऱ्यांना नेमके काय फायदे होतात?
या परीक्षणामुळे शेतकऱ्याला कळतं की कुठली तत्व कमी आहेत. त्यामुळे योग्य प्रमाणात खतांचा वापर करता येतो, उत्पादनात वाढ होते आणि खर्चही कमी होतो. यासोबतच जमिनीची गुणवत्ता टिकवून ठेवता येते.
आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग कसा केला जातो?
आज जीपीएस आधारित सॅम्पलिंग, मोबाईल टेस्टिंग व्हॅन्स आणि पोर्टेबल किट्स वापरून माती परीक्षण केलं जातं. काही लॅब्समध्ये डिजिटल रिपोर्टिंग आणि सेन्सर टेक्नॉलॉजी वापरली जाते. त्यामुळे रिपोर्ट जलद आणि अचूक मिळतो.
या नमुन्यांचं परीक्षण कुठे करता येतं?
शेतकरी मातीचे नमुने सरकारी कृषी विज्ञान केंद्र, केव्हीके, कृषी विद्यापीठं तसेच खाजगी अधिकृत लॅबमध्ये तपासणीसाठी देऊ शकतात. अनेक राज्य सरकारं देखील मोबाईल सॉईल टेस्टिंग व्हॅनद्वारे सेवा पुरवतात.
या प्रक्रियेला किती वेळ लागतो?
साधारणतः 5 ते 7 दिवस लागतात, पण डिजिटल लॅबमुळे 48 तासांतही रिपोर्ट मिळू शकतो.
आणि याचा खर्च किती येतो?
साधारण परीक्षण 300 ते 500 रुपयांदरम्यान होतं. जर सूक्ष्म तत्वांसह सविस्तर रिपोर्ट हवा असेल तर 800 ते 1000 रुपयांपर्यंत खर्च येतो.
खूपच उपयुक्त माहिती. माती परीक्षण करून शेतकऱ्यांनी अचूक खत व्यवस्थापन, खर्च नियंत्रण आणि उत्पादन वाढ याकडे लक्ष द्यावं.
होय, शाश्वत शेतीसाठी माती परीक्षण हे एक महत्त्वाचं पाऊल आहे. दर 3 वर्षांनी एकदा माती परीक्षण करणं नक्कीच फायदेशीर ठरतं.
तर शेतकरी मित्रांनो, आजच आपल्या जमिनीचं परीक्षण करून घ्या आणि योग्य सल्ल्यानुसार खतांचा वापर करा. भेटूया पुढच्या भागात, तोवर नमस्कार.